नमस्कार फ्रेंड्स, गुड इव्हिनिंग. चला आजच्या लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर चला आज आपण कोल्ड कॉफी तर बनवली होती आपण त्या दिवशी एका वेळा लाईव्हमध्ये, तर आज हॉट कॉफी बनवणार आहोत. तर साहित्य काही जास्त नाही आहे, थोडंसंच आहे, तरी पण मी दाखवते एकदा. तर आवाज वगैरे क्लिअर आहे का ते एकदा सांगा. आता अगोदर चालू केलेलं तेव्हा नेटवर्क कनेक्शन दाखवत नव्हतं. तर हे बघा, साहित्य काही जास्त नाही आहे. 1 चमचा कॉफी घेतली, साखर आहे 1-2 चमचे. हे आपल्याला बॉटल लागेल फेटवण्यासाठी, पाणी लागेल एक, जास्त पाणी नाही लागणार, 2-3 चमचेच लागेल, पण मी जास्त घेतले. आणि दूध मी गरम करायला ठेवले, दूध गॅस चालू करून दिले, इथे दूध लागणार आहे आपल्याला. तर मी आता पाणी गरम करून घेते आपल्याला कोल्ड कॉफी बनवण्यासाठी. थोडंसं जास्त पाणी नाही, 2 चमचेच पाणी टाकते, पण ते गॅसवरती पातेले ठेवा ते म्हणून आपल्या केटलमध्ये पटकन होऊन जाईल. 1-2 चमचे पाणी लागणार आहे आपल्याला. तर तोपर्यंत मी बॉटलमध्ये टाकून घेते, कॉफी टाकून घेते बॉटलमध्ये. पाऊचनी जर मोजली तर 2 पाऊच कॉफी आहे. हे बघा साखर, साखर कॉफीला थोडी, ह्या कॉफीला जास्त टाकायची. आणि याच्यात आपण गरम पाणी टाकणार आहोत, थंड पाण्याने पटकन फेटले जात नाही म्हणून गरम पाणी टाकणार आहोत. हे पहा गरम झाले, मी पाणी ओतते. हे पहा जास्त पाणी टाकायचं नाही, 2-3 चमचेच टाकायचे आपल्याला. लागेल तसं आपण नंतर एक घेऊ शकतो. मी त्या दिवशी ग्राइंडरने बनवून दाखवली होती, आज बॉटलने बनवून दाखवते. हे पहा असं फेटून घेऊ आपण व्यवस्थित. ह्याला फेटायची थोडी मेहनत जास्त आहे, अशी नाही चमच्याने पण फेटून होती, पण चमच्याने पण खूप वेळ लागतो. ही जी आपण बाहेर कॉफी पितो ना, सेम तशी टेस्ट होती हिची. आणि बॉटलमध्ये का करायची तर ते व्यवस्थित झाकण वगैरे लागतं ना म्हणून बॉटलमध्ये करते, नाही तर अशा कपामध्ये पण होते. हा झाकणाचा कप याच्यात पण होती, पण अशी उडती सांडले जाते सगळीकडं. मी त्याची ग्राइंडरमध्ये केली होती, ती पटकन खूप पटकन होते ग्राइंडरमध्ये. तर हे पहा असं जास्त फेटू फेटू घ्यायचं याला, पूर्ण आपल्याला साखर विरघळेपर्यंत फेटू फेटू घ्यायचं. थोडीसं पाणी टाकते मी, पाणी थोडंसं कमी वाटतंय. आणि फेटवण्यासाठी गरम पाणीच वापरायचं, थंड पाणी वापरायचं नाही, कारण थंड पाणी जर टाकलं ना तर फेटायला आणखी वेळ जास्त लागतो. हे बस असं असं सांडतं पूर्ण घरात राडा होतो सगळ्या किचनमध्ये, म्हणून झाकण पॅक लावायचं पहिलं. हे बघ माझं झालंय थोडंसं. त्याच्यामुळे मी त्या दिवशी ग्राइंडरमध्ये केली होती, एक दाखवली कोल्ड कॉफीची रेसिपी, ती ग्राइंडरमध्ये केली, ती पण छान होते कोल्ड कॉफीची रेसिपी. ते आपल्या फेसबुक लाईव्हमध्ये पण आहे, एकदा बघू शकता जाऊन तुम्ही. हे बघा असं झाकण मी मध्ये जर झाकण काढलं ना असं राडा होतो. ते मी पाणी कमी पडलं म्हणून थोडंसं घेतलं.
फेटवायला जरा वेळ लागतो, मेहनत आहे, पण कॉफी खूप भारी लागते पहिले. एकदम आपल्याला पूर्ण कलर चेंज होतो तोपर्यंत फेटवायची. कोल्ड कॉफीला सेम अशी करायची, फक्त कोल्ड कॉफीमध्ये बर्फाचे आपले जे असतात ना क्यूब, आईस क्यूब, ते टाकायचे. ते पण आपण नंतर एकदा हे झाल्यानंतर एक बघू. नसेल कोणी बघितले नवीन नवीन जर बघायची असेल ना तर कमेंट करून सांगा बनवायची का कोल्ड कॉफी पण. आता बनवते मी जर बनवायची असेल तर. बॉटलमध्ये बघा पटकन होऊन जाते. तेव्हा कसं असे कलर चेंज झालाय. 2 पाऊच घेतले तर हा एक कप होऊन जातो. ह्या कपाला टेस्ट छान आहे. एवढा कप भरून म्हणजे कॉफी जी बनवतो ना तिला टेस्ट छान येते, जास्त कडू नाही होत, स्ट्रॉंग नाही होत. आणि गोड आपल्या आवडीनुसार टाका, कमी कोणाला कमी लागत असेल तर कमी टाकू शकता. मी जरा मिडियमच टाकली, जास्त कमी नाही टाकली, कारण जास्त कमी म्हणलं ना तर ती कॉफी पिल्या जात नाही. हे आपली साखर विरघळत आली, थोडीशी बाकी राहिली. आणि अशा ट्रान्सपरंट बॉटलमध्ये दिसते म्हणून अशीच बॉटल घ्यायची. असा डब्बा पण घेऊ शकता तुम्ही, मी डब्बा दाखवते. हे बघा, अशा डब्यात पण दिसते, ह्याच्यात पण छान होते. मी मागच्या वेळेस असा डब्बाच घेतलेला. आज कोल्ड बनवायची होती पण म्हणलं आज जरा वातावरण चेंज झाले, थोडंसं थंडी वाजायला लागली म्हणून हॉट बनवू. हे बघ, जास्त फेटवायचीच फक्त मेहनत जास्त येईल. चमच्यानी पण होते. आपण असं जर सेम अशा ग्लासमध्ये घ्यायची, दोन चमचे पाणी टाकायचं, गरम पाणी, साखर टाकायची आणि कॉफीचे 1-2 पाऊच आपल्याला जेवढे हे लागते तशी, काय म्हणतात ना, स्ट्रॉंग लागत असेल तर जास्त टाकू शकता, 3 पाऊच टाकू शकता. अशी एकदा बनवून बघितली ना तर बाहेर कधी जाणार पण नाहीत पहिले. हे बघा कलर बघा कसं झालंय. थोडंसं आणखी आपण पाणी टाकू म्हणजे सगळं निघेल बाहेर वरचं पण. चिकटले ना जास्त मग ते निघत नाही. आणि चाळणीची पण होते, चाळणीने पण अशीच फेटवली ना ते पण सेम अशीच होते. मी थोडं थोडं करून पाणी टाकले, जास्त अगोदर टाकलं नव्हतं, नंतर थोडं थोडं करून टाकले.
हे बघ होत आली आपली आता. आणखी थोडासा कलर चेंज झाला ना तर काढून घेऊ. आणि पाणी एकदा जास्त टाकायचं नाही, नाहीतर जास्त व्यवस्थित फेटले जात नाही. तुम्हाला अंदाज जर असेल तर एकदा पण टाकू शकता. हे पासा राडा होते आता. मी झाकण उघडले ना 2-3 वेळा तर सर उडतंय सगळं. तुमच्याकडे छोटी बिसलरीची बॉटल असेल ना तिच्यात पण छान होते. ते झाकण तर व्यवस्थित पॅक बसतं तिच्यात. तर डाव्या हाताने जमत नाही, हाताने करायला. हे पहा एकदम फेस फेस झाले सगळं. हे 7-17 वेळा झाकण काढल्यामुळे माझे थोडंसं राडा होतं, नाही तर सांडत नाही अजिबात. एकदाच जर टाकलं ना तर अजिबात सांडत नाही. हे पहा झालंय आता आपलं. बघा कलर कसा झालाय. मग असे 2 वेळेस मी ते झाकण काढलं तेव्हा कलर कसा होता आणि आता कसा झालाय. जर पुढे ना झाकण काढून दाखवते. हे पहा मी असं हे करून दाखवते, जवळ येऊन दाखवते. हे पहा, हे पहा, हे पहा, दिसते पूर्ण फेस आलेलं आहे. चला तर आपण आता दूध टाकून घेऊ. दूध मी पातेल्यात गरम करून घेतले, कारण बराच वेळ झाला गरम करायला ठेवले. कपात ओतून घेते म्हणजे व्यवस्थित आपल्याला टाकता येईल. गरम झाले पातेले पण. हे पहा दूध एकदम गरम करून घेतले. आपण थोडीशी कॉफी टाकू पहिली आणि आता दूध टाकू. आणखी थोडंसं आपल्याला लागेल. हे छोटे 2-3 कप होतात, ह्या मोठा कप आहे म्हणून मी एकातच घेतली. हे पहा आता वरतून आणखी टाकू आणि थोडंसं डेकोरेशन करू आपण त्याला आता.
जास्त नाही टाकत आहे, थोडंसं दिसायला चांगले दिसते म्हणून. हे बघा, आणखी ह्याच्यात थोडीशी बाकी राहिली. ग्लास विसरून टाकला तर आणखी वाढेल. नको आता, बस झाली. संपन्न पडा ना पण त्याच्यातली मग. हे बघ, असे हलवून घेऊ. कॉफीची रेसिपी कशी वाटली बनवून पहा उद्याच्याला. उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगा कशी झाली ते. बनवून बघा, टेस्ट करून नक्की सांगा. चला, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. Bye, good night.